मी जाणार आहे मंदिरात, महादेवाच्या मंदिरात. तर म्हणजे छोटासा ब्लॉग बनवा. चला. हे कमानीच्या आतमध्ये जायचं मंदिर इथं आहे. जंगल टाईप आहे इथं, इतकं मस्त वाटतं ना वातावरण इथलं. सगळीकडे जंगल जंगलच. चिंचाचं झाड आहे इथं जास्तीत जास्त, लिंबाचे चिंचाचे. एक मंदिर म्हणजे आहे, इथे एक आहे छोटे छोटे. इथे एकदम शांत असं जागा आहे इथं, झाडं वगैरे आहेत, एकदम मस्त वाटतंय. एकदम छान वातावरण आहे इथलं. म्हणून ना आठवड्यातून एकदा तरी येतेच मी इथे, तशी एकदम शांत वाटतं. येताना ना मी दुधाची पिशवी आणली होती, थोडंसं या शिवलिंगवर टाकणार आहे. आणि बाकी तर खूप मांजरी पण आहेत, तर बाकी मांजरीला टाकणार. चला आधी इथं टाकायचं, मग इथं इथं मांजरी येतं, अजून येतं, पण हे दोनच दिसले मला. मी यांच्यासाठी दूध आणत असते. मी पिना हे काही नाही करत का? आपल्या मनाच्या समाधानासाठी मी ते थोडंसं टाकलं, पण जास्त महत्त्वाचं यांच्यासाठी आहे. हे बघा इथं पिते आणि एक इथं झोपली. <laughs> अजून खूप सारे येतं, दरवेळेस येते ना तर खूप सारे असतात. हे दोघंच आहेत आज इथं.
यांचं तरी पोट भरण ना. आपल्या मनासाठी थोडंफार श्रद्धा आहे की नाही, भोळी भक्ती चांगली असते. हात लावला तरी काही करत नाही ते मांजरी, एकदम शांत आहेत. ती किती झोपली. वातावरण इतकं मस्त आहे ना इथलं, एकदम भारी वाटतं, एकदम शांत आहे इथं. इकडं अजून एक मंदिर आहे, त्याला कुलूप असतंय, म्हणजे तिथं इथले पुजारी राहतात तिथं. इथलं सगळं साफसफाई वगैरे तेच करतात, इथं लक्ष द्यायला तेच असतात ना. मग त्यांचं तिथं घर आहे, म्हणजे तिथं राहतात. तिथं पण म्हणजे आतमध्ये आहे मूर्त्या वगैरे, बघू दे दाखवते. तिकडून वर यायचं आणि इकडून परत जायचं असं. इथं नंदी महाराज आहे, इथं पण आहेत मूर्त्या वगैरे. इथं असं ठेवलेलं आहे, असं वाटतं डोंगरातच आलो आहे आपण. इकडे ना पाण्याचं आहे यांना सुविधा, टाकी बांधून दिली वाटतं त्यांना. इथं ते भांडे वगैरे घासते, धुणं वगैरे त्यांच्यापुरतं. बाकी इथं सगळे असे दगड दगड आहेत, तर एकदम भारी वाटतं वातावरण, म्हणून मी इथं येत असते जास्त. म्हणते तिथं वाघ आहे, भीती दाखवून राहिली मला. किती मस्त वाटतं ना, डोंगर डोंगर एकदम भारी वातावरण, म्हणजे एकदम भारी आहे. सगळं विसरून जातं दुःख इथं आल्यावर. एकदम शांत मस्तपैकी राहतो इथं. चिंगम खाल्ले मी. वेळ झाला आता इथं बसून, आता जातो. किती वाजले हो? चला, एक दीड तास झाला आम्ही इथंच आहे, आता घरी जातो. शांत वाटतं बरं का इथं, पण वाघ आहे ना. नाही नाही इथं नसणार आहे, कारण की तिकडं लगेच बंगले सुरू होतात ना, इथं कुठं असणार आहे. काही बी भीती दाखवत राहते तुमचे दाजे, तसं तसंच करतात ते. चला आता घरी जाऊ. हार फुल आणायला ना कसं आम्ही दुपारून आलेलो आहे ना, दोन अडीच वाजता, तर मग सकाळ सकाळीच असतं इथं टाऊनमध्ये ना. <coughs> तिकडं असतात हार फुलं. आम्ही इकडच्या साईडने आलो ना, मग इकडं नसते. इकडं सकाळ सकाळी आलो ना मग असते, दुपारच्या टायमाला नसते. मग आम्ही फक्त मग मांजरीला दूध आणलं होतं, आता दर्शन केलं, आता चाललो. तुम्हाला कसं वाटलं आहे छोटंसं ब्लॉग मला नक्की सांगा. प्रयत्न केला आहे मी. <laughs> चला घरी चाललो आता मी घरी. लगेच तोंडाला बांधून घ्यायचं, सवय लागली असं स्टॉल वगैरे बांधून जायचं, असं बांधून घ्यायचं.
इथं काम सुरू आहे वाटतं याचं बांधकाम, थोडं थोडं चाललंय. चला आता चाललो. सांगा की तुम्हाला आहे ना हे ब्लॉग कसं वाटला छोटासा. मी प्रयत्न केला बघा, इथं खूप माणसं होते तरी मी बोलायचा प्रयत्न केला आहे. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आवडला का हा ब्लॉग, का पुढं मी असं ब्लॉग बनवत राहू का, मला सांगा तुम्ही. आता चाललो आम्ही घरी. Bye bye. Like करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.